आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तात्यासाहेब जाधव, करमाळा तालुक्याचे नेते माजी आमदार जयवंतरावजी जगताप, करमाळा विधानसभेचे उमेदवार नारायणआबा पाटील, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, रेल्वे मंत्री रावसाहेब दानवेंचा कुणी कुणी पाहिला? एका कार्यकर्त्याला लात मारतानाचा व्हिडिओ होता, फोटो. आणि तो कार्यकर्ता कोण होता? तर त्यांच्या फोटोच्या आड येऊ नये म्हणून त्यांच्याच कार्यकर्त्याला त्यांनी लात मारून बाहेर काढलं. शेख नावाचा कार्यकर्ता तो होता. त्याच्यानंतर काही दुसऱ्या दिवशी त्याचं निवेदन प्रसिद्ध केलं की त्यांनी लात नाही मारली, मला सरकवलं पायाने. म्हणजे सांगण्याचा उद्देश असा की रावसाहेब दानवे कोणत्या पक्षाचे नेते आहेत? भाजपाचे नेते आहेत. आणि भाजपा जर त्यांच्या कार्यकर्त्यांना अशी वागणूक देत असेल तर इतरांचं काय, आणि त्यांच्याबरोबर जे आहेत त्यांची वागणूक कशी आहे याच्यावरून लक्षात येतं. याच्या आधी सुद्धा पंतप्रधानांनी खुद्द आपल्या फोटोच्या आड येणाऱ्या बऱ्याच जणांना बाजूला काढलेले. म्हणजे केवळ फोटो पुरतं सरकार, फोटो पुरतं काम, एवढंच ह्या सगळ्या ह्या सत्ताधाऱ्यांचं काम आहे, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. दुसरीकडं ही संस्कृती सुद्धा यांच्याकडे नाहीये. बघा, काही दिवसापूर्वी कोल्हापूरला धनंजय महाडिक आहेत, त्यांनी ते काय म्हटले, काँग्रेसच्या सभेमध्ये जाणाऱ्या महिलांचे फोटो काढा आणि आमच्याकडे पाठवा, आम्ही त्यांची व्यवस्था करतो. आणि मग एक तर वकील म्हणून सांगते मी, बायकांच्या परस्पर त्यांचे फोटो काढणं, त्यांचा वापर करणं आणि त्या नावाने त्यांना ब्लॅकमेलिंग करणं हा गुन्हा आहे. हे गुन्हा कोण करताय? हे सत्ताधारी पक्षाचे नेते करतायत. म्हणजे यांच्याकडे संस्कृती नाही, कार्यकर्त्याला मान देण्याचं नाही, आणि जे जे भाजपा बरोबर सत्तेमध्ये आहेत ते सुद्धा यांच्यासारखेच आहेत असं दिसून येतं. आणि बघा, मागच्या 10 वर्ष झालं केंद्रामध्ये सरकार आहे, आता आपण विधानसभेची निवडणूक आहे म्हणून आपण खरं तर लोकसभेला मतदान केलं तुतारी वाजवणाऱ्या माणसाकडे, पवार साहेबांच्याकडे बघून, त्यामुळे आपल्याला ते माहित आहे की केंद्रामध्ये काय काय केलं. ही राज्याची निवडणूक आहे, त्यामुळे आपल्याला वाटेल की संविधान, लोकशाही ह्याची बोलायची काही गरज नाही, परंतु आजही संविधान धोक्यात आहे, लोकशाही धोक्यात आहे. याचं कारण असं की मागच्या काही आपण सगळ्यांना माहित आहे की कशा पद्धतीनं पक्ष फोडले, कशा पद्धतीनं आज जे काही वातावरण केलेलं आहे, आज पैशाचा पण महापूर आलेला आहे या निवडणुकामध्ये. आणि 50, आपल्याला माहित आहे, 50 खोके देऊन त्यांनी सगळे सरकार फोडण्याचं काम केलं. आणि आज सगळ्या प्रशासनावरती कुठेही कसल्याही प्रकारचं नियंत्रण नाही या सरकारचं, कारण हेच खोके घेऊन सत्तेमध्ये बसलेले आहेत, तर कुठलाही अधिकारी पैसे घेतल्याशिवाय काम करत नाही अशी स्थिती आहे सगळीकडे. आणि मग हे सगळं बदलायचं असेल तर आपल्याला येणाऱ्या विधानसभेला महाआघाडीच्या सरकारला निवडून देण्याचं काम करायचं आहे. कायदा आणि सुव्यवस्था स्थिती काय आहे या देशात, राज्यातली? सत्ताधारी पक्षाच्या माजी मंत्री बाबा सिद्दीकी त्याच्याच ऑफिस समोर त्याला गोळ्या घालून मारलं जातं.
महिलांच्या वरती अत्याचार, बलात्कार होत आहेत आणि कुठल्याही प्रकारचं पुण्यासारख्या जे शांत शहर होतं तिथं सुद्धा टोळी युद्ध वाढलेलं आहे. आणि म्हणून जर ह्या राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था टिकवायची असेल तर महाआघाडीचं सरकार आपल्याला निवडून दिलं पाहिजे. आपण या सरकारने आपण लोकसभेमध्ये त्यांची थोडीशी जागा दाखवण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून त्यांनी काय केलं, वेगवेगळ्या योजना आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न केला. मग त्यातलीच ही जी काही योजना आहे लाडकी बहीण योजना. आता आधी 5 वर्ष यांचं सरकार होतं इथं, नंतर 2.5 वर्ष होतं, तेव्हा त्यांना लाडकी बहीण आठवली नाही आणि आता लाडकी बहीण आठवली केवळ मतांच्यासाठी. आणि बघा, एकीकडे आम्हाला 1,500 रुपये द्यायचे महिलांना आणि दुसरीकडे काय, मी काल सुद्धा एका ठिकाणी हे सांगितलं की 1,500 रुपये दिले आणि दिवाळीला आम्हाला कशा पद्धतीने महागाईला तोंड द्यावं लागलं. रवा जो 44 रुपये होता तो 55 रुपये झाला, मैदा होता 42 तर 52 रुपये झाला, सोयाबीन तेल 105 रुपयाचं 135 ते 140 रुपये झालं, बेसन 100चं 120 रुपये, हरभऱ्याची डाळ 80ची 120 रुपये झाली, शेंगदाणे 110चे 130 रुपये झाले, गूळ 48चा 60 रुपये झाला, खोबरं 180चं 280 झालं, तूर डाळ 120 रुपयाची 160 रुपये झाली, डालडा 120 160, काजू बदाम वगैरे गोड बघायला खायचेच नाही. त्याच्यामुळे अशा पद्धतीची महागाई या सरकारने करून ठेवलेली आहे. आणि मग एकीकडे आम्हाला 1,500 रुपये द्यायचं नाटक करायचं आणि आमच्याकडनं 10 रुपये द्यायचे आणि 10 रुपये काढून घ्यायचं, असा हा सगळा प्रकार आहे. आणि म्हणून महिला कुणी ऐकत असतील तर त्यांना माझं सांगणं आहे, हे सगळी फसवी योजना आहे जी काही लाडकी बहीण योजना आहे ती. आणि जर ह्यांची खरंच बहीण लाडकी असती तर महिलांच्यावरती अत्याचार होऊ दिले नसते यांनी. यांनी महिलांच्यावरती जे काही भेदभाव केला जातो, महिलांना संधी मिळत नाही, त्या सगळ्या गोष्टींवर आधी उपाययोजना केल्या असत्या. आज सगळीकडे महिलांना दिवसा डवळ्या सुद्धा महिला संकटात आहे, सुरक्षितता नाहीये महिलांच्यावरती आणि पहिल्यांदा महिला सुरक्षित राहिल्या पाहिजे. आणि म्हणून महाआघाडी आता प्रास्ताविक करताना त्यांनी सांगितलं की महाआघाडीच्या सरकारने सुद्धा 3,000 रुपयाची महालक्ष्मी योजना आणणार आहे. आता हे सरकार आल्यानंतरचे. मग मागच्या काही दिवसामध्ये असा प्रसार केला गेला की काँग्रेसच्या योजना फसव्या असतात, म्हणजे महाआघाडीच्या. तर आपल्या शेजारी कर्नाटक राज्य आहे आणि कर्नाटकमध्ये सत्ता आल्यानंतर 2,000 रुपये महिलांना चालू आहे, तेलंगणामध्ये चालू आहे, शिवाय फ्री बस महिलांच्यासाठी चालू आहे. म्हणून आपण ह्याच्यावरती विश्वास ठेवला पाहिजे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की महाआघाडीचं सरकार आलं तरच या सगळ्या गोष्टी बदलणार. मला कधी कधी आता संविधानाचा विषय निघाला होता म्हणून की ह्या भाजपच्या लोकांच्या बुद्धीची कीव करावी वाटते. परवा फडणवीस असं म्हणले की राहुल गांधी संविधानाची लाल प्रत दाखवतात का तर ते नक्सलाईट आहेत त्यांच्याबरोबर, म्हणजे चालतात भारत जोडो यात्रेमध्ये. आता बघा, लाल रंग हा काही नक्सलाईट लोकांचा आहे का फक्त? आता आपलं रक्त लाल आहे, आम्ही तर लहानपणापासून शिकत आलो की रक्त हिरवं भगवं नसतं, रक्त लाल असतं. आणि मग ह्यांचं रक्त कुठल्या कलरचं आहे? आणि मग काय रक्त काढून घेणार ते लाल कलरचं? तर अशा पद्धतीने खोट्या गोष्टी पसरवायच्या ही संघवाल्यांची, भाजपवाल्यांची नीती आहे. आणि त्यांच्याबरोबर जे जातात ते केवळ सत्तेसाठी गेलेले आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. या मतदारसंघामध्ये जे काही प्रश्न असतील ते आधीच्या काळामध्ये जेव्हा मग भाऊ असतील किंवा नारायणआबा असतील, त्यांनी रस्ते असतील, वीज असतील, पाणी असेल, त्या त्या काळातले ते त्यांचे प्रश्न त्यांनी आपले प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला होता. आणि आजही ते जे काही प्रश्न राहिले असते ते सोडवणार आहेच आहे. सगळ्यात महत्त्वाचा आपल्याला माहिती आहे बेरोजगारीचा प्रश्न आहे आणि आपल्या बऱ्याच जणांना पुणे मुंबईला कामाला जावं लागतं. आणि आपल्या सगळ्यांना माहित आहे की भाजपच्या सरकारने काय केले. मुंबईतले तर अनेक उद्योग त्यांनी गुजरातला हलवलेले आहेत. मग झवेरी बाजारपासून असेल तर कॉम्प्युटरच्या चिप बनवण्यापर्यंत असेल. मागच्या 1.5 महिन्यापूर्वी एक अहवाल मी बघितला होता, आपल्यातले बरेच जण पुण्याला कामाला जातात, तर चाकणच्या MIDC मध्ये 50 उद्योग गुजरातला गेलेले. आणि मग 50-50 उद्योग एकेका ठिकाणचे जात असतील, आम्हाला पुण्या मुंबईला जाऊन सुद्धा रोजगार मिळणार नाही, आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून हे जे सरकार आहे ते सरकार गुजरात धार्जिणं सरकार आहे, महाराष्ट्र द्रोही सरकार आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. दुसरीकडे आपण बघतो ह्या सरकारने जे जे काही काम केलं ते पूल पडले, संसदेला गळती लागली, राम मंदिराला गळती लागली, बुलेट ट्रेनचा पूल पडला, एवढंच काय तर छत्रपतींचा पुतळा पडला. आणि मग छत्रपतींचा पुतळा पडणं म्हणजे आपल्या अस्मितेचा जो काही त्यांनी अपमान केलेला आहे तो अस्मिता, आपली अस्मिता घाण ठेवण्याचं काम, घाण ठेवणं हा सुद्धा कमी शब्द आहे. त्यांनी गुजरातकडं आपली अस्मिता विकण्याचं काम या भाजपा सरकारने केलेलं आहे. आणि म्हणून आपण त्यांच्याबरोबर जे असतील प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे, ते आपल्याकडे अप्रत्यक्षपणे एक आहेत आणि प्रत्यक्षपणे एक उमेदवार आहेत भाजपच्या बरोबरचे, आणि म्हणून त्यांना त्यांची जागा दाखवण्याचं काम आपल्याला करायचं. जर आपण आपला उमेदवार नारायणआबा पाटील यांना आपला प्रतिनिधी म्हणून विधानसभेमध्ये पाठवण्याचं काम केलं तर आपण राज्यातलं जे सरकार आहे ते बदलणार आहोत. त्या शरद पवार साहेबांनी सांगितलं ना की हे सरकार बदलल्याशिवाय मला चैन पडणार नाही, आणि म्हणून हे सरकार बदलणार आहेच आहे, परंतु आपण मोठ्या संख्येने या बदलाचा एक भाग बनायचा आहे. आपण बदलाचा भाग बनलो तर आपल्या मतदारसंघाचा पण विकास होणार आहे. आणि म्हणून मी तुम्हाला आवाहन करते की येणाऱ्या 20 तारखेला नारायणआबा पाटील आपल्याला सतत उपलब्ध होतील जे की भेटण्यासाठी आणि आपले प्रश्न मांडण्यासाठी. त्यांचं 2 नंबरला नाव आहे आणि त्यांच्या नावासमोरचं तुतारी वाजवणारा माणूस ह्याच्या समोरचं बटन दाबून त्यांना प्रचंड मतानं विजयी करून विधानसभेमध्ये पाठवण्याचं काम तुम्हाला करायचंय आणि ते तुम्ही निश्चितपणे कराल असा विश्वास व्यक्त करते. धन्यवाद.